नमस्कार. अहो, आजही शहरात, खेड्यात गोरगरीब जनतेच्या लेकी सुनांच्या दिवसा ढवळ्या अब्रू लुटल्या जातात. आजही त्यांच्यावर अत्याचार होतात आणि हे नराधाम आरोपी राजरोसपणे खुलेआम फिरतात. ही परिस्थिती बघितल्यावर छत्रपती शिवरायांचा एक प्रसंग आठवतो. अहो, एकदा काय झालं, गावच्या वतनदार पाटलानं एका गरीब शेतकऱ्याच्या तरण्या ताठ्या पोरीला दिवसा ढवळ्या सर्वांसमक्ष उचलून नेली आणि तिच्यावर अत्याचार केला. अहो, असे कलंकित जीवन जगण्यापेक्षा मरण बरे म्हणून त्या पोरीनं आपला जीव दिला. सारं गाव हळहळलं, तळतळलं, ढसा ढसा रडलं, पण मुकच राहिलं. हा हा म्हणताय बातमी वाऱ्यासारखी पसरली, शिवरायांच्या कानी आली. शिवरायांनी ताबडतोब फरमान काढले. ताबडतोब पाटलाच्या मुसक्या मारून पुण्याला आणल्या गेल्या आणि हातपाय तोडायची शिक्षा झाली. नुसतीच झाली नाही तर ती अंमलात आणली गेली. त्या पाटलाची देखील गय केली नाही. राजे म्हणायचे, आपल्या या बहिणींची इज्जत कायम राहिली पाहिजे, मग ती कोणीही असो. राजे वागलेही तसेच. कल्याणच्या सुभेदाराची सून दरबारात हजर केल्यानंतरही राजे म्हणाले, अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. कल्याणच्या सुभेदाराची सून दरबारात हजर झाल्यानंतरही तिची साडी चोळी बांगडी करून सजवलेल्या डोलीत बसून आदराने कल्याणला पाठवली. बोले तैसे चाले त्याची वंदावी पावले. म्हणून छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊया आणि आपल्या समाजात, आपल्या घरात असणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा सन्मान करूयात. जय जिजाऊ, जय शिवराय.